प्रथमतः जय श्रीराम. मी दिनेश बापूराव बैले, कराड उत्तर तालुका सरचिटणीस, अनुसूचित जाती मोर्चा. अ, उंब्रज महाविद्यालयामध्ये विद्यार्थ्यांची दोन गटामध्ये होणारी भांडण हे भरपूर वाढलेलं आहे. तर अ, ह्याच्यावरती प्रशासनाने आणि शाळा प्रशासनाने ह्याच्यावर क तातडीनं कारवाई करावी असं निवेदन दिलेलं आहे. आत्ता आम्ही शाळेलाही दिलेलं आहे आणि आता पोलीस स्टेशनलाही निवेदन देणार आहे. ह्याच्यामुळे, ह्या भांडणामुळे इथं नागरिकांना भरपूर त्रास होत आहे आणि हे प्रवृत्ती कुठेतरी थांबली पाहिजे. ही अ, लहान मुलांना त्याच्यामुळे कुठेतरी संस्कार त्यांच्यावर खराब होत आहेत. तर हे सगळं थांबवण्यासाठी आम्हीही प्रयत्न करत आहोत. सततच्या विद्यार्थ्यांमध्ये होणाऱ्या अ, भांडणामुळे अ, भांडणामुळे इथं होणारे त्रास, नाहक त्रास आणि बाल गुन्हेगार होण्यास प्रवृत्ती देणारे हे भांडणं हे कुठेतरी थांबले पाहिजे. ह्याच्यासाठी तातडीने शाळा प्रशासनाने आणि पोलीस प्रशासनाने याच्यावर तो तातडीने ता तोडगा काढावा अशी विनंती करतो.